ओके, नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि संध्याकाळचं स्वागत आहे. कितीही चांगले कपडे घातले तरी मी काळात दिसणार, कारण गरम भरपूर होते आणि हातपाय तोंड धुवायची काही इच्छा होत नाही. दरवेळी मी इथे मसाला कुटायला येतो 24 किलोमीटर लांबून आणि 24 किलोमीटर परत जायचं असतं. म्हणजे माझी रनिंग होते 50 किलोमीटरची फक्त मसाला कुटायला. एका वेळी एक स्लॉट किंवा दोन स्लॉट जास्तीत जास्त आणू शकतो, कारण ती एक आणि दोन स्लॉटला साई काय करतात, ते रडवतात.
रडवतात आपल्याला. आता ही काय हालत बेकार केली.
आता हा पुढे आलेला, याला बोलतात आता काय 3 दिवस आम्ही काय कुठून देत नाही.
कुठून देत नाही हो, जत्रा आहे.
मी घाबरलो, बोललो भाजलेल्या मिरचीचा दुसरा स्लॉट आहे गाडीत, बोललो आता करणार काय. तर कसा बसा त्यांनी ह्या आम्ही सगळे काळे बघून मग ते हे झाले, नको नको तुम्हाला जास्त गरज आहे मसाल्याची. सो फायनली ते आता उद्या आम्हाला मसाला कुटून देतील. म्हणजे 2 स्लॉट आपले रेडी झाले. सो 60 किलोचा माल आपला रेडी होत आहे. उद्या आपण मे बी पॅकिंगला आणि कुरिअरला बसूया. आणि आता आपण चाललोय सगळे मिळून आंगणेवाडीत. सो आंगणेवाडीत खूप धमाल करायची आहे. कार इथेच लावतोय, आम्ही सगळे बाईकने चाललोय. थोडं लेट झालं आहे, आम्हाला वाटलेलं आम्ही उजेडात पोहोचू, पण आता ते शक्य नाही. आता आम्हाला जाता जाता काळोखच होईल. तर मंडळी जत्रेला येत आहे तर सावकाश यावा. सगळीकडनं माणसं येतात. आणि आता झालेले एक डेंजर एक्सपिरियन्स. MH 43 गाडी होती आणि कशीही चालवत होते, म्हणजे रोडच्या बाहेर, रोडच्या आत, मधून, आणि कोणालाच पुढे जाऊन देत नव्हते. काय विषय होता माहीत नाही, पण ठीक आहे, अशी गाडी कोणी चालवू नका. आणि अशी कोण वाटले चालवणार आहे ना, तर 2 मिनटं तिथे थांबा कुठेतरी, मस्त मोठा श्वास घ्या, पाणी पिणी प्या. म्हणजे जे कोण असतील ते आपले 15-20 किलोमीटर पुढे निघून जाऊ दे, मग आपण जाऊया. पोचलोय सरळ तिकडे त्या साईडने गेलात तर आचरा, आणि त्या ह्या ब्रिजने गेलात तर मालवण. आणि हा ब्रिज खूप छान आहे. आम्ही कंपल्सरी इथे थांबतो, फोटो वगैरे काढतो. भावाने ड्रोन आणलाय, तो ड्रोन उडवतोय. ते ड्रोनचे टेक तो आपल्याला देणार आहे.
डायरेक्ट इकडनं.
हां, आणि भावाचं इन्स्टा पेज काय आहे ते?
मुंबईकर सिद्ध्या.
मुंबईकर सिद्ध्या म्हणून इन्स्टा पेज आहे भावाचं.
सिद्ध्या
मी लास्ट पोस्टमध्ये मसाल्याच्या त्याला टॅग केलेलं आहे, तर तुम्हाला ID त्याला फॉलो करायचं असेल तुम्ही फॉलो.
युट्यूब चॅनल सुद्धा आहे मुंबईकर सिद्ध्या नावानेच.
हां, मुंबईकर सिद्ध्या नावाचं यूट्यूब चॅनल सुद्धा आहे, सो तिथे पण त्याला फॉलो करा. बाकी भावाची गाडी मस्त आहे, मजा येते, पण पाठी नाही बसू शकत मी त्याच्या.
का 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 पाठी का नाही?
तर मंडळी 6 वाजले संध्याकाळचे. सोशे इथंच जातात रे, काय बघतच नाही काय काय चालला काय नाही, कायच नाही का पडलेला. आणि हा सरळ रस्ता जातो आंगणेवाडी मंदिराच्या दिशेने, आणि पार्किंग मंदिराच्या एकाच किलोमीटर पाठीच असायला हवी माझ्या अंदाजे तरी. आणि आमचे सगळे स्नॅपर राईड पुढे पुढे गेले, माहीत काय नाही आणि उगाच गाडी पळवतात. तुम्ही खायले तुम्ही?
आम्ही कुडाळचे.
हा नमस्कार नमस्कार. मालवणचे. अच्छा अच्छा, बरा बरा. दर्शन झाला?
कधीपासून पोरग्यांका हो, दर्शन आम्ही पास घेतलेले.
वा वा. ओके, सो गाडी पार्किंग केली आणि पाठीमागे बघू शकता गाड्याच गाड्या, गाड्याच गाड्या
भराडी देवीच्या दर्शना केलेल्या भाविकांची गर्दी वाढतच चालली या.
<laughs> आणि भरपूर पब्लिक आहे. खूप छान वाटते इतकी माणसं बघून आपल्या कोकणात. आता मंदिरापर्यंत पोहोचायचं आहे. आपल्या बंटीने स्टॉल लावलाय वस्त्रकलाचा, त्याला एक भेट द्यायची आणि आईच्या चरणी नतमस्तक व्हायचंय, आशीर्वाद घ्यायचे.
हो.
चला मरे, नको. गुढी वस्त्र, सुधाकर आळवे कुडाळ. अजू बघ काय शेती बीतीसाठी उपयोगी. दुकानवाले मेरे को चुना लगा बोलते. होय ओटिया.
सगळीकडे पहिला वस्त्रकलाचा शॉप शोधा, आपण ते मिस करायला नको. हा हो.
या ना. हाय हॅलो. अरे अरे अरे, thank you. काय म्हणताय? हा आजू आजू, हा तेजस. <laughs> काय बरं आहे?
तेजस भाऊ नमस्कार नमस्कार.
<laughs>
झाला दर्शन झाला.
ओके. कसं वाटतंय काय रे? कसं वाटतंय? गारगार वाटतंय का? हॅलो, हाय हाय. मग कसं आहे? मजा येते?
मजा.
छान छान छान, अभिनंदन, मस्त वाटतंय. बाकीचे काय आहेत?
लकी इथे पोलिसांचं काम करता काय काय ड्रोन वगैरे शूट चालू हा.
हा ओके. तर गर्दी बघून अंदाज लागू शकतो तुम्हाला की सध्या इथे काय हालत असेल. गप आमची आई ऐकत तर घेऊन येऊ सांगितलं.
चेन रिएक्शन.
अजू आईस्क्रीम खातोस? कसं वाटतंय जत्रेत? पहिल्यांदाच आलाय ना? भरपूर माणसं आहेत ना?
पहिल्यांदाच बघतो एवढी मोठी यात्रा.
ओके, तुला मी कांदा भजी देणार, टेन्शन घ्यायची नाही. ती बघ कांदा भजी गरम गरम तयार होते. पण हा बोलला दर्शनानंतर खाऊया म्हणून मी शांत आहे.
त्याला हात टाकून काढला होता.
लास्ट टाइम सही आपण असे आलेलो मसुऱ्यात ना. हा रस्ता इकडे मसुरे गावात जातो. नाही नाही, हा हा नाही, मसुरे रे, पेट्रोल पंपाच्या अलीकडे राईट गेला ना तो. आणि इथे लेफ्टला भराडी आईचं मंदिर आहे.
ही या उत्सवाची परंपरा आहे आणि पर्यंत ती अखंडितपणे.
प्रवेश. हा दादा, मी हरवेन दादा, तेजस दादा, मी हरवेन, जरा मला सोबत ठेवा.
बसूया बाबा, तो तिकडे बघून तर माझी
पत्याची आठवण आली त्याला बघून, आकाश पाळण्याला बघून.
जाऊया, पहिले देवीचं दर्शन घेऊया मग जाऊया.
हा, thank you. <laughs>
Yogesh साटमची बायको.
माहिती आहे, मी ओळखतो त्यांना. मी आवाज दिला तुम्हाला. हा याचा एक बरं आहे, हा कुठे उभा राहिला तरी दिसतो. Sir, big fan sir, sir, sir एक सेल्फी सर, एक सेल्फी सर,
सर आले तुमचे गुरु.
सर एक सेल्फी सर. कसं वाटतंय साई, कसं वाटतंय?
आमका ते खरंच सांग, अनाउन्समेंट करू का?
मजा येते जत्रेत? मजा येता काय जत्रेत? गर्दी पॉवरफुल आहे एकदम, पण दर्शन आम्हाला होणार. नाही, आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता जत्रेत चाललो आहे. चला पप्पा, पप्पा भूक लागली पप्पा, तेजस पप्पा भूक लागली. कुठे बसूया? पुढे बघूया ना अजून. लगेच नाही थांबायचं, लगेच नाही थांबायचं. पुढे पुढे आहे, पुढे आहे, खाऊ गल्ली अजून पुढे आहे. लय काय काय अरे, घरच्या सामानापासून मोबाईल बिबाईल पासून सगळाच हा. ए मुखवास, पावभाजी पण हा, पावभाजी पण हा, पाणीपुरी, शेवपुरी. ओके, तर आता आम्ही सगळे,
हा आम्ही आता बघला ना कळता म्हणून हिला होय.
हा काय कमिशन बेसिसवर आहे काय? आता आम्ही कांदा भजी खातोय.
कमी आहे का पण?
पाणीपुरी छान होती, दावणगिरी डोसा पण छान होता.
मस्त होत, सगळं छान होतं, सगळं छान होतं.
आता भजी
आम्हाला काय ब्लॉगला
तुझ्या ह्याच्याकडसून ही भजी हा, एक प्लेट एक्स्ट्रा इली खायची ती.
मिरची आहे ना मिरची.
तर पत्या भाई, हा व्हिडिओ बघत असशील तर तुझ्या आठवणीत चाललोय पुन्हा एकदा आकाश पाळण्यात बसायला, ज्याची मला खूप भीती वाटते. आणि भाई, माझ्या सिंगल कोण बसणार आहे? सिंगल कोण बसणार आहे?
सिंगल कोण नाही, सिंगल कोण नाही.
ठीक आहे. आबा आबा. ए, मी काय बोलतो, सगळा वर आला असेल पोटातला रे खाल्लेला. आजो. ओके, चला आता आम्ही परफेक्ट हाईट वर आलो.
तो पटेल, तो पटेल, तो ग्रीन वाला खाली आहे, याच्या बाजूला खाली ग्रीन वन आहे.
कुठे गेला साहिल? कुठे आहे? ओके, सो टॉप व्ह्यू हा आहे. Enjoy enjoy.
अजून बसवता आलेलो. अजून मजा चालू नाही आली बाबा, अजून मजा आली नाही आली. घरी मजा आता आहे. मोबाईल ठेवून द्या देवांड्या.
अरे बस कर रे, चालू कर. Konkan Kanya Tutari express.
चला कोलमी मांदेली रावत भटची.
Okay guys, we are ready. ह्यो काय पेटा होता? काय झाला तुका? काय झाला काय रे? झालं, एक मिनिट झालं त्याचं. ओके मंडळी, आमची ट्रेन निघाली आहे सुसाट. ओ बाय साट. चला तुतारी एक्सप्रेस. ओके, सो आता स्पीड वाढलाय बऱ्यापैकी आणि पोटात गोळा आलाय, राईट? हा सीन एक नंबरच वाटतोय, खतरनाक.
ओके मंडळी, आकाश पाळण्यात इतके काय खास मजा नाही आली, पैसे फुकट गेले आमचे.
Yes actually.
जितकी अशी भीती वाटायला हवी होती तितकी काय वाटली नाही. सो मजा नाही. आता आम्ही चाललोय घरी.
हे बघ, इथे साड्या आहेत रुपाली.
Sir, big fan sir,
आम्ही एकमेकांशिवाय फिरतच नाही ना. तुम्ही चुकीचे आहे. कुठे बाकी कुठे आहेत त्यांना कुठे
नॉमिनेशन साठी अभिनंदन.
तुमका पण
सगळ्यांना भेटून छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं आमचं कोकण? तुम्ही सगळ्या कोकणातल्या की कोकणाच्या बाहेरच्या? हा, ओके. नेक्स्ट टाइम पावसाळ्यात या आमच्याकडे, शेती करायला या. Okay, thank you, thank you.
आणि हे आमच्या सातारची खास प्रसिद्ध मसाले, कारण सातारची स्पेशालिटी तीच आहे.
हा, thank you. राजवीरसाठी त्यांनी गिफ्ट आणले, सो मी त्याला देईन.
राजवीरसाठी गिफ्ट आणलंय.
Thank you, thank you so much. छान वाटलं भेटून. चला,
थांब ना ग, डिनरला चल ना आमच्या बरोबर.
नेक्स्ट टाइम पक्का आपण शेतात प्लॅन करू. जेवण तुमच्यासाठी मी बनवेल.
काय शेतात नेक्स्ट टाइम कुठला येतोय आता?
गणपती बाप्पा, पवनादेवी माते की, स्वामी समर्थ महाराज की.
मोरया. जय. जय.
तर हा आहे मित्रांनो सुरेखा मसाल्याचा पहिला स्लॉट आणि हा आहे रंग आपल्या मसाल्याचा. त्याचा सुवास कसा आहे?
एक नंबर.
वास येतोय ना मसाल्याचा?
पॉवर.
सो पाकिट टाकू जरा आपल्या मसाल्याचं. हे आहे आपल्या सुरेखा मसाल्याचं पॅकिंग गेल्या वर्षीचं आणि याचं सगळं क्रेडिट ह्या माणसाला जातं. आणि आता आज हा निघतोय जायला, जाण्याआधी मला जरा मदत करतोय. पाकिट आहे ना साई, गोणीच्या आत धरायचं.
माझ्यापर्यंत
आणि आम्ही या काट्यावर पॅकेटचं जे वजन आहे ते मायनस करून भरतोय.
कमी कर.
चला भरा भरा.
कमी कर.
ओके, तर सगळी पाकिटं रेडी झाली आहेत एका स्लॉटची. त्यातलं 10 किलो मसाला आपला आपल्याच गावातल्या कुठल्या वाडीत म्हणाल त्या
मासेवाडी.
मासे वाट.
माशेवाडीत द्यायचा आहे. सो त्यांचा त्या एकट्या ताईंनीच 10 किलो ऑर्डर केलेला आहे. सो मी त्यांना स्वतः द्यायला चाललो आहे मसाला त्यांच्या वाडीत. आणि हा उरलेला आहे आणि अजून एक स्लॉट येतो आहे रेडी होऊन, तो स्लॉट आणि हा स्लॉट. मग ही सगळी पॅकिंग आणि ती ऑर्डर, पिठाची पण ऑर्डर आहे. सो पीठ, तांदूळ, घावणे पीठ, त्यानंतर अजून काय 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 कोणाकोणाचे गावठी पोहे वगैरे, यंदा सगळं खजानच काढला हो कोकणातलं बाहेर. आणि पारकर दादाचे पुन्हा एकदा आभार. माझा काटा घरी आहे मोहळात, सो मी त्याचा काटा आणलेला आणि कधी काही मागितलं तर देतो बिचारा. फक्त हल्ली मला हे ऊन मध्ये मध्ये घाबरवते. हे बघा, ही अशी मळबट येताना मळबट बघितली की भीती वाटते, असं वाटतं काहीतरी घोळ करीत.
चला, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असू दे. कमेंटवर मी फक्त हे म्हणेन की सुरेखा मसाल्याची खूप मोठी कंपनी होती आणि तिचा टर्नओव्हर कमीत कमी 1,00,000 किलो मसाल्याचा असू दे. सगळ्यांनी तथास्तु लिहा.
असतो.
सो आम्ही मासेवाडीत आलो आहे 10 किलोची ऑर्डर द्यायला. त्यातला 8 किलो त्या पिशवीत बसला आणि हा 2 किलो इथे पाठी ठेवलेला.
कोणतरी आवाज आला.
हा चल चल. झालं जेवण? हा हा. थंड पाणी असलं तर घ्या. थंड पाणी आता हे घ्या. हे 2 किलो आहेत आणि ह्यामध्ये 10 किलो आहे. आणि हे वडेपीठ आहे आणि कुळीत पीठ आहे, ही complimentary.
Okay, thank you so much.
ह्याच्यातच ठेवतो.
हां हां.
फक्त आता पाणी द्या.
पूर्ण टोटल 10
10 किलो, त्यात 8 किलो आहे, ह्यात 2 किलो आहे.
चालेल. बस बस बस.
ओके मंडळी, आम्ही 10 किलो मसाला डिलिव्हर केला आहे आणि हे आमचं आहे पावणादेवी आईचं देऊळ आणि छान रंगरंगोटीचं काम केलं आहे देवळाचं. छान वाटतं ना सायकल? मस्तच काम केलं आहे ज्यांनी कोणी केलं आहे ते. आणि तेजस आतमध्ये पाया पडायला गेलाय. मला आतमध्ये जाता येणार नाही पुढचे 3 महिने, कारण झील झालो ना. सो असं असतं, 3 महिने उतरून जाऊचं नाही. बिचारो कलर मारणार निघलो, आराम करता. भारीच कायदा रंगवतात पण ना. चला, पावनादेवी माते की जय. सकाळपासून थोडी थोडी कामं करत होतो, सगळ्यांची पेमेंट रिसीव्ह करत होतो, ज्यांचा ज्यांचा ऑर्डर नंबर आलाय त्यांचा. आणि पुन्हा एकदा सांगेन, सगळी माणसं खूप छान आहेत. एकदा स्कॅनर पाठवला की पुढच्या 10 मिनिटात पेमेंट करतात आणि हाच विश्वास मला कायम तुमच्यासोबत ठेवायचा आहे आणि त्यासाठी मी झटतोय, प्रयत्न करतोय. माझ्या आईच्या नावाने जी कंपनी सुरू करायची, जसं मी स्वप्न बघतोय आणि मोठं स्वप्न आहे आपलं त्या बाबतीत. आता तुम्ही सगळ्यांनी जो विश्वास दिला आहे आणि जी मेहनत करण्याची ताकद येते ती सगळी तुमच्याकडूनच येते. सो ह्या माझ्या भावाचे खूप खूप आभार. फायनली तो आज चालला आहे, नाही होय नाही होय करून. आणि हा मसाला मी घरी आणला यासाठी, कारण हा आम्ही आधी स्वतः टेस्ट करतो. फक्त त्या ताईंना म्हणजे काही टेस्ट करायची गरज नाही. गेल्या वर्षीचा सुवास आणि या वर्षीचा सुवास सेम होता, मोजमाप सेम होतं, मालाची क्वालिटी सेम ठिकाणची आहे, त्यामुळे वेगळं असं बदलेल असं मला तरी काही वाटत नाही. तरी पण आम्ही टेस्ट करणार आहोत. आणि आज घरी बकऱ्याचं मटण वगैरे काहीतरी केलं आहे, त्याच्यासाठी काहीतरी व्हेज बनवलं आहे. सो जेवणार. अजू गेला इचलकरंजीला आणि मी याला सोडायला चाललो आहे कणकवलीला. आणि आपला दुसरा स्लॉटचा मसाला आहे तो साहिल आणि मी घेऊन येऊ. आल्यानंतर तो परत पॅकिंगला बसू आणि मग उद्या सगळ्यांचा माल कुरिअर होईल.
आंगणेवाडीची जत्रेत मजा आली. आता जरा आई पप्पांना पण वेळ द्यायला वेळ नाही मिळत आहे. ओके मंडळी, दिवस दुसरा आहे आणि आता शिवगण दादाच्या इथं वडापाव खायला थांबलोय, कारण बाकी असं खास काही दिसला नाही फोंड्यात आज मला. काल संध्याकाळी तेजस गेला आणि रात्री आम्ही पॅकिंग करत बसलेलो साहिल आणि मी. आता साहिलला सोडून आलो. आई बाप्पा सांगुळवाडला गेलेत त्या कोंबड्याला कोंबडी आणायला, नाही तर तो दुसऱ्यांच्या घरात जायत राहता. हा रे लय लपडी करतो, मारामारी होते, त्यापेक्षा गप आपली घरची कोंबडी असलेली बरी. आणि माझी तब्येत बरी नाही, मला आज डेंटिस्टकडे पण जायचं आहे आणि घसा पण दुखतोय खूप. गेले 2-3 दिवस थोडं थोडं असं थ्रोट इन्फेक्शन जाणवत होतं, आज जरा जास्तच वाटतंय. अगदीच दुर्लक्ष करण्यापेक्षा म्हटलं आता वेळ आली आहे डॉक्टरांकडे जायची. सो समजा इंजेक्शन दिलं तर पोटात काहीतरी पाहिजे म्हणून आता वडापाव ढकलतो गरम गरम आणि मग डॉक्टरांकडे जाऊन बसतोय. त्यानंतर मला 2 स्लॉट ह्याचे घ्यायचे आहेत गरम मसाल्याचे, आणि 2 स्लॉटचा माल जो रेडी आहे तो आज कुरिअर होणार आहे. सो कुरिअरवाली ताई पण आपल्या घरी येईल आणि आज आई काजूची भाजी बनवणार आहे. पण मी इतका काय म्हणतात, इतके वाईट दिवस आहेत की मला काजूची भाजी असून खाता येणार नाही. 3 वाजता ह्याचं काम आहे, सिमेंट भरणार आहे. ही घेऊन जा, मोठी कर आणि माका आणून दी. नमस्कार, बरा, thank you. कुठले तुम्ही?
आमच्या माहेरी, आईच्या माहेरी मेघवाडीतले, लालबागला.
हा, मेघवाडीतले तुम्ही. ओके, तर डॉक्टरांनी औषधं लिहून दिली आहेत, एक इंजेक्शन टोपल्याने. आजची अपॉइंटमेंट दाताची कॅन्सल करायला सांगितली आहे, कारण ऑलरेडी त्यांनी एक इंजेक्शन दिलं आहे. सो घसा इन्फेक्टेड आहे. सर नमस्कार. हे आमचे समर्थ मेडिकलचे दादा हल्ली विसरलेत आम्हाला, लक्ष देत नाही आमच्याकडे. Good afternoon. माझी औषधं आहेत. ओके. त्यांनी सांगितलं मित्राकडून घे, म्हणजे डिस्काउंट चांगला मिळेल. 6 आणलं. ओके सर, ही आपली एक स्नेहा सावंत म्हणून भिरवंड्यातली ताई आहे, तिची 8 किलो मसाल्याची ऑर्डर आहे. आणि ही आमची फोंड्यातली ताई आहे कुरिअरवाली. बरेच जणांना कुरिअरचा प्रश्न असतो, सो सगळा कुरिअरचा आपला गेल्या वर्षीपासून हीच सांभाळते. पॅक करू ना? हॅलो, अजून 2 किलो. तर ताईला येऊन इथे 2.5 तास झाले आणि ही सगळी पॅकिंग झाली आहे. कोणाची 6 किलो आहे, कोणाचा 8 किलो आहे, 5 किलो आहे, 2 किलो, 3 किलो त्यात पीठ आहेत. ही पॅकिंग सगळी आपण स्वतःच केली आहे. आणि किती वेळ जायत अजून? 5-10 मिनटं. किती पार्सल आहे अजून? 5.
7 आहेत, म्हणजे अजून अर्धा तास जाईल. तर मंडळी 2 स्लॉटचा माल डिस्पॅच झाला आहे आणि आता ताई हे सगळं रिक्षात कसं बसं ॲडजस्ट करून घेऊन जाईल आणि उद्या हा कुरिअरचा माल इथून निघेल आणि अवघ्या 3 ते 4 दिवसात तुमच्यापर्यंत पोहोचेल. सो तुम्हाला काय करायचं आहे, व्हॉट्सअपला मला पॅकिंग उघडल्यानंतर फोटो पाठवायचा आहे. सेकंड थिंग, तुम्ही जेव्हा जेवण बनवाल किंवा जे काही मी तुम्हाला पाठवलं आहे त्यापासून काही बनवाल किंवा ते टेस्ट कराल तेव्हा फोन आडवा करून मला व्हिडिओ पाठवायचा आहे. म्हणजे तो व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकवेन आणि त्यामुळे इतरांना पण अजून प्रेरणा मिळेल की खरंच आणि इकडे काही गोष्टी छान मिळत आहेत तर आपण सुद्धा मागून बघूया. मी असं नाही म्हणणार तुम्ही पण सगळ्यांनी 5-5 8-8 किलो मागवा. जर नवीन असाल तर अर्धा किलो तर नक्कीच ट्राय करायला मागवा आणि आवडल्यानंतर पुढची ऑर्डर नक्की द्या. फक्त ही जी मेहनत करते ही माझ्या आईच्या स्वप्नासाठी करते. तिच्या नावाने जी कंपनी केली त्या कंपनीला खूप मोठं होताना बघायचं आहे आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद गरजेचे आहेत. आता हे गेल्यानंतर मी गाडीत सिलेंडर टाकेन. आपला मोहळातलं सिलेंडर संपलं आहे, पप्पांचा फोन आलेला. सो सिलेंडर आणायला जाईन आणि मग सिलेंडर घेऊन घरी जाईन, तो देईन. साईला सांगितलं आहे आजच्या मिरच्या ज्या सुकत घातल्या त्या जरा भरायला आईला मदत कर. तोपर्यंत मी पुतलो तर मी पण मदत करेन. त्यानंतर तिकडचं सगळं थारवेन, परत इथे येईन किंवा आता सिलेंडरवर 2 स्लॉट गरम मसाल्याचे घेऊन जाईन, म्हणजे हाताबरोबर एक राऊंड माझा वाचेल आणि मग ते देऊन घरी येईन. इथे आल्यानंतर व्हिडिओ एडिट करेन, अपलोड करेन आणि पुन्हा एकदा नव्याने ऑर्डर घ्यायला बसेन. अजून पण 200-250 लोकं आहेत ज्यांना मी मेसेज करतो म्हणालो आहे, पण मी अद्याप केलेले नाहीत. सो त्यांना मेसेज करायचे आहेत पेमेंटसाठी आणि नवीन काही ऑर्डर आहेत त्यांनासुद्धा मेसेज करायचे आहेत. खूप काम आहे, छान वाटतं आहे मला. काम इतकं आवडतं की काही विचारू नका. पण मला श्वेता आणि राजवीरची आठवण पण येते, म्हणून साहिलला मी शिकवतो आहे, दाखवतो आहे कसं काय करायचं. आई पप्पा तर आहेतच, पण त्यांना माझा रिलीवर कोणतरी हवा आहे. बाकी मी सांभाळेन, तुमच्याशी कन्व्हर्सेशन वगैरे मी सांभाळेन, पण इथे जी ॲक्टिव्हिटी लागते हे सगळ्या गोष्टींना, त्यासाठी मी साहिलला तयार करतो आहे. हार्डली अजून महिनाभर इकडे तिकडे. मग राजवीर आणि श्वेता इथे आली की मग आपण कोणाला ऐकत नाही. सगळी तुम्ही स्वतः पिकवतास? कमाल बाबा. बरा खाली थंड थंड दिसतास, काय विषय आहे? <laughs> पालक गरम मसाला. शिवगणनाथाकडे वडापाव खायला आलो, त्यानंतर घरी नाही गेलो, डॉक्टरचं इंजेक्शन घेतलं आणि कामाला लागलो. आता सगळं काम आवरलंय, सिलेंडर गाडीत टाकलंय आणि पुन्हा एकदा शिवगणदादाकडे झालोय. दिवसभर तो वडापाव भजीपाववर असतो, पण संध्याकाळी समोसे त्याचे फेमस आहेत. कधी आलात फोंडा रोडने तर कोल्हापूरला जाताना डाव्या हातीला आणि कणकवलीला जाताना उजव्या हातीला त्याचं दुकान आहे, अशी छोटंसं स्टॉल आहे, पण समोसे अप्रतिम असतात. सो आता श्वेता हे समोसे बघून मिस करेल कदाचित. आणि आमच्यासाठी, बाकी कोणाला नाही, पण आमच्यासाठी तो हिरवी मिरची तळून देतो. मी आज काय हट्ट नाही केला, कारण अशी पण तब्येत बरी नाही, आता पोटात काहीतरी वय. घरी काजूची भाजी केली आहे, पण आता जेवायचा टाईम नाही. आता जेवलो तर संध्याकाळी परत जेवण नाही जाणार, मग गोळ्या घ्यायच्या आहेत.
सो आता रात्री जेवेन, गोळ्या घेईन आणि मग परत कामाला बसेन. तर मंडळी फायनली घरी आलो आहे, 6 वाजलेत आणि आजची मजुरी आपण इथेच संपवतो आहे, कारण मला आता तेवढा सगळा व्हिडिओ एडिट करायचा आहे. सो एकंदरीत आपण मसाला कसा बनतो, त्याचं काय होतं, ते पॅकिंग कसं होतं, त्यामागे किती प्रोसिजर असते, थोडंसं हेक्टिक असतं, पण ठीक आहे. आता आपण स्वतःच करतो आहे, फर्म मोठा नाही, मॅन पॉवर तितकी जास्त नाही, सो त्रास होणार. पण जसं जसं धंदा मोठा होईल तुमच्या आशीर्वादाने, मॅन पॉवर वाढेल, त्यादिवशी तेवढं असं हेक्टिक वाटणार नाही. बाकी तुम्ही जर अद्याप मसाला ऑर्डर केला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे 7738002260. त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप केलात की मी तुम्हाला संपूर्ण डिटेल पाठवेल, आपल्याकडे काय काय प्रोडक्ट आहेत आणि तुम्हाला ते कसे ऑर्डर करायचे आहेत. बघा, तुम्हाला वाटतंय तर नक्की अर्धा किलोची ऑर्डर करा. बाकी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असला काय घालायचं बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. राजवीरसाठी जे गिफ्ट आलं त्यासाठी खूप thank you त्या ताईंचं, ज्या साताऱ्यावरून साताऱ्याला जाणार होत्या पण माझ्यासाठी थांबल्या त्या. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा.